हे असं का आहे?
मला काय माहिती, त्याला विचार.
ते सोड, पण एक विचारू, तू अशी कशी?
म्हणजे?
मला काय माहिती, त्याला विचार.
प्रत्येक बाबतीत प्रश्नचिन्ह घेऊन येतेस म्हणून बोलली.
काही काय?
बापरे, पहिल्यांदा प्रश्न न विचारता बोललीस तू.
हं?
हाय.
हर्षाली, मी पाणी घेऊन येतो.
नको नको, मी घेते.
अच्छा ठीक आहे. अरे यार, आईने घासायला सांगितलं होतं यार, विसरलो यार.
पाण्याचा आवाज येतोय.
ए, काय पण नको बोलू,
अरे पाणी वाया चाललाय.
जाऊ दे.
अरे आपण नशीबवान आहोत की आपल्याला पाणी मिळतंय. नसतं मिळालं असतं तर?
का का नसतं मिळालं?
मला नाही माहिती, त्याला विचार.
काही काय आहे ना पाणी.
आणि चर्चा करून काय फायदा?
हर्षाली, तू जाम विचार करतेस हा.
राजस, थोडंसं दे ना मला.
मी सांगतो नको देऊस. अरे नको देऊस.
अरे बापरे, एवढं?
अरे माझा ऐक. अरे नको देऊस, फुकटचा मागते तू.
अजून दे ना.
चल चल चल, ए चल चल.
अरे दे, अरे दे ना. अरे कुठे चाललास, दे.
अरे हट, नाही देत.
पण तुला कसं माहिती पाणी जाणार म्हणून?
असंच.
कळलं. वा, काय मस्त ज्यूस होता, अजून पाहिजे होता. राजस, थोडासा ज्यूस दे ना मला.
मी सांगतो नको देऊस. अरे नको देऊस.
अरे बापरे, एवढं?
अरे माझा ऐक. अरे नको देऊस, फुकटचा मागते तू.
अजून दे ना. अरे दे, अरे दे ना.
चल चल चल, ए चल चल, हट.
अरे कुठे चाललास, दे.
अरे हट, नाही द्यायचं.
पण यामुळे पाणी वाचवणं गरजेचं आहे, हे कळलं ना तुला?
हो, नाहीतर यासाठी भीक मागावी लागली असती. आणि हो, काल योगेश नाना आणि डॅडीमध्ये तुला कसं माहिती?
भांडणं झाली ना?
तुनी मशीन लावलंस म्हणून सगळं पाणी संपला टाकीचा.
अरे पण तुला पाणी वाचवतं नाही का?
अरे पाणी वाचवायचा सोर, मना पहिला बाटला आणून दे, मी कालपासून आंघोळ नाही केली.
मी कला म्हटला नंतर तुझं तू बघ ना भाई.
काल तो बघू, तू नाही मशीन लावलं.
आई अरे मी मशीन लावली म्हणून कळलं तू नाही पाणी वापरीस का?
मग अरे माझा दे नाही पहिला पाणी आणजा म्हणा आंघोळ करायला.
हा, मी पाईट गावतो, मी बसला आहे, मी पण देणे कानपडा डोका खाऊ नको.
मी तुझा माझं पाणी भरून व्हायला तुझा तुला.
मला काय तू?
पाण्यामुळे तिसरं महायुद्ध होईल. हे जे काय बोलतात ना ते काही खोटं नाही.